एक म्हण सर किरण सर सर का मला बोल चालू करायचं एक मिनटं एक मिनिट सामचा उचललाय हा मागे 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 फुला दोन मला

पुढे जाईन पुढे आहेत आमची काही पहिली भेट नाही अनेक वेळा भेट झालेली आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल ज्या दिवशी त्यांचा अर्ज आपण दाखल केला त्या दिवशी पूर्ण त्या त्यांच्या प्रचार मिरवणुकीमध्ये मी होतोच फॉर्म भरताना सुद्धा होतो परंतु आता एक उमेदवाराचं जे एक थोडस अशी एक प्रथा आहे की काही वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना कार्यालयामध्ये जाऊन भेटी देणं त्याप्रमाणे ते आलेले होते आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष महिला युवा वगैरे सगळे मागासवर्गीय जे आमचे जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत ते सगळे लोक होते युवक वगैरे कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता प्रचाराचा लय वाढेल नाराज आहात कुठे आता आता मी चाललो येवल्यामध्ये मीटिंगच आहे माझी भारतीय ताईसाठी आता का मी काय तो आता हे यांच्या बरोबर का प्रत्येक ठिकाणी मी नाही जाऊ शकणार का काय आमचे कार्यकर्ते आहे तिथे जाणार मी शरद पवारांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे नरेंद्र मोदींच्या विचारधारेशी जुळून घेणं अवघड आहे आणि येत्या काळात प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये वक्तव्य त्यांना उद्धव ठाकरे देखील सकारात्मक आहेत असं शरद पवार म्हणत आहेत त्यांचं खरोखर म्हणजे काय वक्तव्य आहे ते मी काय स्वतः ऐकलेलं नाही पण त्यांना असं वाटत असावं हवं की वेगळं काहीतरी म्हणजे आता नाहीतरी त्याने ते इंडिया किंवा काही इंडिया ए, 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 एक फ्रंट उघडलेले आहे आता त्या संदर्भामध्ये मला स्वतःला वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहेत हे कुठेतरी विलीन होतील असं मला स्वतःला तरी वाटत प्रत्येक प्रादेशिक पक्षाचे जे नेते आहेत बंगाल असेल ओडिशा असेल किंवा इतर काय असेल ते आपापल्या शक्तीवर ताकदीवर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आपलं नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे सरकार बनवलेले आहे पण साहेबांचे जे आहे त्यांचा अनुभव मोठा आहे पवार साहेबांचा आणि संपूर्ण देशामध्ये काय चालतं ते अनेक नेत्यांशी बोलत असतात त्याच्यामुळे काय त्यांनी वक्तव्य केलं असेल त्यांच्या स्वतःच्या पक्षाबद्दल देत नसतील मला कल्पना नाही ते काय म्हणाले म्हणून तो बोलत ते काय म्हणाले काय नक्की काय आणि ते म्हणतात त्यावेळेला काय अर्थ त्याचा काढायचा प्रत्येक जण आपल्या पद्धतीनं काढत असतो आदित्य ठाकरे ठाकरे यांनी असं म्हटलं की मनसेने पाठिंबा आता मी आदित्य ठाकरे काय म्हणाल त्याच्यावर मी काय कॉमेंट करणार काय काय बोलतो तुम्ही साहेबांबद्दल जनरल असो राजकीय चित्र काहीतरी वेगळं होणार असा प्रकार तो होतं म्हणून त्याच्याबरोबर बाकी प्रत्येदान जे आहे ते कलगीतुरा अजून थोडे दिवस सुरू राहणार हा एक जर बोलणार बरं झालं बारामतीची निवडणूक संपल्यामुळे हा म्हणजे मला स्वतःला आनंद आहे की निवडणूक संपली होती जे ह्याच्यामुळे त्यात बरेच दिवस सुरू आता था नक्कीच थांबेल कलगी तुरा म्हणा काय म्हणा तो संभाजीनगर मध्ये ईव्हीएम मशीन हॅक करण्यासाठी अंबादास दानवेनी एकाला काम दिलं होतं तो, तो, तो पकडला गेला अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत माहित नाही मला आता काय बातम्याच आहे ना त्या त्या बातम्यावर कोणी काम शिक्कामोर्त करायचं मला काय कल्पना तुम्ही काय बघितलं का तुम्ही काय पाहिलं का असेल तर तुम्ही तुमचे ते येतच आहे तुमचे आम्हाला काय विचारत नाही तुम्ही आपल्याला काय बोलायचं अरे साहेबांना लोकांच्या आशीर्वाद यांचे पण आशीर्वाद मागा हे लोक बरोबर कांदे का खांदा? कांदा मला पण असं कळलं की चारशे कंटेनर तिकडे पकडलेले मला कळत नाही सरकार काय ठीक आहे आता परंतु ते सरकार पावलं उचलायला पाहत आहे पण कुठेतरी हे सरकारी अधिकारी जे आहेत ते कुठेतरी एखादी गोष्ट अशी करतात की त्याचा परिणाम उलटाच होतो एक तर उष्णता एवढी तो कांदा पण खराब झाला तर केवढ्याला पडायचा त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे मला असं वाटतं की भारतीय ताई वगैरे जे आहेत ते त्या संदर्भात बोलते वरती पियुष गोयल जे आहेत ते मुंबईतच आहे वर्तमानपत्रामध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत अधिकारीची मला ते कळत नाही ना अनेक वेळेला जे आहे एक काम करतात हे काम सोडतात बरं आचारसंहिता असल्यामुळे मंत्री सुद्धा हो त्याच्यामध्ये जास्त मजबूतीनं बोलू शकत नाही सगळी अडचण असेल पण मला असं की आता तुम्ही ज्या पद्धतीने त्याला उजाळा दिलेला आहे सुटेल आपण भुजबळ साहेबांची आपण भेट घेतलेली आहे एकूणच भुजबळ साहेबांनी आपल्यासोबत प्रचारात सक्रिय व्हावं अशी काही आपण विनंती केली आहे का आणि किती फरक पडेल येणाऱ्या दिवसाचं काय प्लॅन महायुतीचे भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि म्हणून आज आपण त्यांची भेट घेऊन आपल्या सर्वच महायुतीचे सर्वच <laughs> मित्र पक्ष आहेत <आए>। अशा सर्वच <laughs> मित्र पक्षांच्या नेत्यांशी भेटून त्यांनी त्यांचे सर्वच पदाधिकारी त्या ठिकाणी सहभागी व्हावं त्यासाठी आपण विनंती केलेली आणि त्यांनी तशा सूचना सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केल्या के मुख्यमंत्री देखील आज येत आहेत काही बैठक कशा पद्धतीचं वातावरण मिळत आहे खरच उशीर झाला असला तरी आता काय कसं करताय आपल्यासोबत मला असं वाटतं का जरी वेळ कमी असला तर आपण या अगोदर विद्यमान खासदार म्हणून जनतेपर्यंत गेली दहा वर्षापासून आहोत आचारसंहितेच्या अगोदर देखील आपण विकास कामांच्या माध्यमातून संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये फिरून आलो होतो म्हणून प्रचार महायुतीचं या ठिकाणी राष्ट्रवादी भाजप शिवसेना मनसे आणि आरपीआय यांची ताकद देखील मोठी आहे सर्वांनी एकत्रित काम केलं तर निश्चित मला असं वाटतं का त्या ठिकाणी यश मिळेल मला असं वाटतं का भुजबळ साहेबांच्या सहभागी झाल्यानं निश्चितच एक मोठी ताकद आता ता या महायुतीला या ठिकाणी मिळालेली आणि आमचा विजय हा निश्चित त्या ठिकाणी सोपा होईल काही जाहीर सभा वगैरे घेणार आहेत नाशिक लोकसभा मतदारसंघात निश्चितच साहेब ज्या ज्या ठिकाणी त्यांना सांगितलं जाईल तुम्हाला असं वाटतं निश्चित त्या ठिकाणी मला असं वाटतं या अगोदर आपली उमेदवारीच फॉर्म भरणे फॉर्म भरायची तीन तारीख होती आणि दोन तारखेला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि फक्त एक दिवसामध्ये काय करणार त्याच्या अगोदर आपल्याला माहिती <laughs> का कोणाची उमेदवारी जाहीर कुठल्या एखाद्या उमेदवाराला सगळ्याच गोष्टी बघणं जे आहेत शक्य होत नाही असा विधानसभा कोण कुठे काय कोण कुठे काय दोन निवडणूक आपण एकमेकांसमोर आहात एकत्र आहात ताकद निश्चितपणे वाढेल असं वाटतंय का उमेदवारांच्या पाठीशी आपण शंभर टक्के राष्ट्रवादीचे आहे हे त्यांच्या पाठीमागे मजबुतेने उभे राहील आणि मोदी साहेबांच्या हात बळकट करण्याकरता आम्ही या जिल्ह्यातले दोन्ही तिन्ही जे आहेत खासदार निश्चितपणे पाठवणार शांतीगिरी महाराज यांनी